जालन्याच्या निधोना मार्गे समृद्धी महामार्गाकडे जाणाऱ्या जालना ते मांडवा रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन माजी मंत्री आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते साडेपाच कोटी रुपयांच्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन. जालना ते मांडवा रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं यासाठी या रस्त्यावर यापूर्वी झाली आहेत अनेक आंदोलनं. जालन्याच्या निधोना मार्गे समृद्धी महामार्गाकडे जाणाऱ्या जालना ते मांडवा रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. माजी मंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते साडेपाच कोटी रुपयांच्या रस्त्याच्या कामाचं आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान भूमिपूजन झाले असून प्रत्यक्ष कामाला ही सुरुवात झाली आहे. जालना ते मांडवा रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावे यासाठी या रस्त्यावर यापूर्वी अनेक आंदोलनं देखील झाली असून जालना ते मांडवा रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रस्ताव मी मंजूर करून आणेन असा विश्वास यावेळी खोतकर यांनी बोलून दाखवलाय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेशदादा सुपारकर, निधोनाचे सरपंच राहुल आदमाने, राहुल सुपारकर, फिरोजदादा तांबोळी यांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर हा एकदा साडेनऊ किलोमीटरचा रस्ता आहे आणि हा अत्यंत मुख्य आणि महत्त्वाचा रस्ता आहे. अं, खरं तर समृद्धी महामार्गाला जाण्यासाठी हा चार किलोमीटरचा रस्ता होऊ शकतो आणि तिकडून अकरा किलोमीटर जावं लागतं आणि त्यामुळे इथं अं, रावसाहेब पाटील अं, पैलवान सुपारकर नगर आहे, बाजूला यमुना नगर आहे, पुढे निधोना आहे, जिंदल स्कूल आहे. त्यासाठी हा रस्ता खूप महत्त्वाचा आहे. मी तातडीनं अं, माननीय एशी साहेबांशी बोललो, अं, गुत्तेदारांशी बोललो आणि आज त्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करतोय. अं, खरं तर हा रस्ता भविष्य काळामध्ये खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अं, समृद्धी महामार्गावर जाणारे सर्व व्हेकल्स याच रस्त्याने जातील, त्यामुळे याचा चौपदरीकरणाचा प्रस्ताव मी पुढे नेणार आहे आणि तो मंजूर करून घेईल.
तर किती भाऊ किती लाखाचा रोड आहे?
हा साडेपाच कोटी रुपयाचा रस्ता आहे.
क- कुठून कुठपर्यंत आहे?
हा जालना आपला बायपास बायपास ते अं, म- अं, निध- मांडव्यापर्यंत.